नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Palus Kadegaon विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी आज पत्नी सौ अपर्णाताई देशमुख यांच्यासोबत भिलवडी येथे पदयात्रा काढले. देशमुख दाम्पत्याच्या सहभागाने कार्यकर्त्यांसह लाडक्या बहिणींच्या उत्साहाला उधाण आलं. संग्राम देशमुख हेच आपले आमदार असा निर्धार भिलवडीकरांनी केलाय. आज प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात संग्राम देशमुख यांनी भिलवडी येथे पदयात्रा काढले. हलगी कुंक्याच्या तालावर फटाक्यांची आतिषबाजी करत भिलवडीकरांनी प्रचंड उत्साहात देशमुख दाम्पत्यांचं स्वागत केले. भिलवडी येथील मारुती मंदिरापासून पदयात्रेचा प्रारंभ झाला. पाटील गल्ली, मधली गल्ली, जैन बस्ती, वाळवेकर गल्ली, पंचशील नगर, साठेनगर, साखरवाडी, ऐतवाडी चौक, बाहेरील गल्ली, भोई गल्ली, दत्तनगर संपूर्ण गावातून पदयात्रा विविध मार्गाने काढण्यात आली. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी तसेच सुवासिनींनी औक्षण करून शुभेच्छा दिलेत. देशमुख दाम्पत्याने ज्येष्ठांच्या पाया पडून आशीर्वाद घेतलेत. कार्यकर्त्यांच्या प्रचंड उत्साहात जल्लोषपूर्ण घोषणा देत संग्राम देशमुख यांना आमदार करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आलाय. यावेळी रमेश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र वाळवेकर, दीपक मगदूम, तानाजी भोई, श्रीकांत निकम, मनसूर मुल्ला, मुनीर खान पठाण, उल्हास ऐतवडे, दीपक चौगुले, प्रमोद ऐतवडे, मनीष कुलकर्णी, खंडू भिसे, वसंत ऐतवडे, सौ जयश्री शेवाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य सौ कांचन भोई, सौ क्रांती पाटील यांच्यासह वसगडे, ब्रह्मणाळ, भिलवडी स्टेशन, खटाव, सुखवाडी, चोपडेवाडी, माळवाडी, खंडोबाची वाडी, धनगाव, भुवनेश्वरवाडी या गावातील कार्यकर्ते पदयात्रेत सहभागी झाले होते. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले, 2.5 वर्ष मंत्री होते ते या पूरपट्ट्यातील नागरिकांसाठी काही करू शकले नाहीत. आम्ही जे केलं ते त्यांनी केलं नाही. पूरपट्ट्यातील मच्छीमारांना संरक्षण देण्यासाठी विशेष योजना राबवली जाईल. मगरीचा बंदोबस्त करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जातील. गेल्या काही वर्षातील मतदारसंघाच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी मला एकदा संधी द्या. आता हीच खरी परिवर्तनाची वेळ आहे. आपण सर्वांनी मिळून परिवर्तन घडवूया आणि या मतदारसंघाच्या विकासाचा मार्ग धरूया, असे आवाहन संग्राम देशमुख यांनी केले. Bureau report, 7 Star News.